नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. जेवणाची चव वाढवण्यासाठी किचन tips. क्रमांक 1, पालक पुरी पराठा बनवण्यासाठी पालक शिजवून घ्या. पालक शिजवून घेतल्यामुळे पराठा पुरी छान चविष्ट बनते. क्रमांक 2, पावभाजी बनवताना थोडेसे बीट घालावे. बीटामुळे भाजीला छान रंग येतो. क्रमांक 3, भाजीवर चांगली तरी येण्यासाठी मसाला परतताना गरम पाण्याचा वापर करा आणि मसाल्याला तेल सुटेपर्यंत मसाला परतून घ्या. यामुळे भाजीवर चांगली तरी येते. क्रमांक 4, गाजर, काकडी, बीट, मुळा हे सर्व कॅरीबॅगमध्ये घालून फ्रीजमध्ये ठेवावे. कॅरीबॅगमध्ये ठेवल्यामुळे ते लवकर सुकत नाहीत आणि जास्त दिवस ताजी राहतात. क्रमांक 5, भिजवलेले चणे, वाटाणे यासारखे कडधान्य कुकरमध्ये पटकन मऊ शिजण्यासाठी त्यामध्ये 1 चमचा मीठ आणि तेल घाला. यामुळे कडधान्य मऊ शिजतात आणि चवही छान लागते. क्रमांक 6, पुरण चांगले होण्यासाठी पुरण शिजवताना डाळीबरोबर मूठभर तांदूळ घालावे, म्हणजे पुरण छान चांगले घट्ट होते. क्रमांक 7, बेसन लाडू करताना तूप जास्त झाले असेल तर अशावेळी थोडा बारीक रवा किंवा बेसन पीठ कोरडे भाजून त्यात मिक्स करा. क्रमांक 8, कोशिंबीर जास्त वेळ करून ठेवली तर ती आंबट होते. त्यामुळे कोशिंबीर बनवताना मीठ घालू नका. कोशिंबीर वाढायच्या वेळेस मीठ घाला, म्हणजे कोशिंबीर आंबट लागणार नाही. क्रमांक 9, कोथिंबीर वडी क्रिस्पी कुरकुरीत होण्यासाठी त्यामध्ये 1 चिमूटभर खाण्याचा सोडा टाका. वडी छान कुरकुरीत होते. क्रमांक 10, नारळाची वडी करायच्या आधी 2 दिवस नारळ फोडून फ्रीजमध्ये ठेवावा. यामुळे वडी करताना खोबऱ्याला जास्त पाणी सुटत नाही आणि वडी लवकर तयार होते. क्रमांक 11, पावसाळ्याच्या दिवसात काजू नरम पडतात. नरम झालेले काजू पाण्यात भिजत घाला आणि त्याची भाजी बनवा. खूप छान चविष्ट काजूची भाजी बनते.
क्रमांक 12. पनीर खूप कडक झाले असेल तर ते गरम पाण्यात थोडा वेळ ठेवा किंवा पनीरचे काप करून तळून घ्या. पनीर खूप छान आणि मऊ होते. क्रमांक 13. झटपट इडली बनवण्यासाठी पीठ आंबवण्याची गरज नाही. फक्त त्यामध्ये 1 चमचा खाण्याचा सोडा किंवा 1 चमचा इनो पिठामध्ये घाला. खूप छान मऊ लुसलुशीत इडली बनते. क्रमांक 14. ओल्या नारळाची चटणी बनवताना नारळातून निघालेले पाणी चटणी बनवण्यासाठीच वापरा. यामुळे चटणी खूप टेस्टी लागते. क्रमांक 15. कोणतीही भाजी करताना ती कमी पाण्यात शिजवावी. यामुळे भाजीला छान चव येते. क्रमांक 16. झटपट डोसा बनवायचा असेल तर तांदळाचे पीठ आणि थोडा बारीक रवा मिक्स करून डोसा बनवा. याने डोसा छान क्रिस्पी बनतो. क्रमांक 17. उकडीचे मोदक बनवताना जुने तांदूळ वापरावेत. यामुळे उकड छान तयार होते आणि उकडताना मोदक फुटत नाहीत. क्रमांक 18. वरण बनवताना मूगडाळ आणि तूरडाळ मिक्स करून वरण बनवावे. यामुळे पित्ताचा त्रास होत नाही. क्रमांक 19. मसाले भात बनवताना भात शिजत आल्यानंतर त्यात थोडे तूप मिक्स करावे. भात छान चविष्ट बनतो. क्रमांक 20. डाळ शिजवताना डाळीमध्ये पाणी जास्त झाले तर ते फेकून न देता त्याचा वापर सूप बनवताना करा. क्रमांक 21. मिसळ बनवताना भाजीवर चांगला कट येण्यासाठी लाल मिरची पावडरचा वापर करा. क्रमांक 22. साबुदाणा परफेक्ट भिजवण्यासाठी पाणी साबुदाण्याच्या 1 इंच वर ठेवा. साबुदाणा मऊ शिजतो आणि खिचडी एकदम मऊ बनते. क्रमांक 23. हिरवी मिरची बारीक केल्यावर काळी पडू नये म्हणून त्यात थोडे मीठ आणि लिंबू मिक्स करा. क्रमांक 24. नारळातील खोबरं काढण्यासाठी नारळ फोडण्यापूर्वी तो गरम करून घ्या. त्यानंतर नारळ फोडा. नारळातील खोबरं सहज निघते. फोडलेला नारळ असेल तर नारळ बाहेरून गरम करावा.
क्रमांक 25. कांदा, लसूण, खोबरे, कोथिंबीर एकत्र बारीक करून वाटण तयार करा आणि फ्रीजमध्ये ठेवा. यामुळे झटपट भाजी बनवता येते. वाटण बारीक करताना पाणी घालू नका. यामुळे वाटण 4-5 दिवस चांगले राहते. क्रमांक 26. रात्री कडधान्य भिजत घालण्यास विसरला असाल तर लवकर कडधान्य भिजवण्यासाठी गरम पाण्यात भिजत ठेवा. क्रमांक 27. बटाटे लवकर उकडण्यासाठी बटाट्यामध्ये चिमूटभर हळद घालावी. बटाटे लवकर उकडतात. क्रमांक 28. कटलेट बनवताना त्यात ब्रेडचा चुरा घालावा. कटलेट खूप छान टेस्टी आणि कुरकुरीत होतात. क्रमांक 29. पोहे चिकट होऊ नये म्हणून पोहे चाळणीमध्ये भिजवा. चाळणीत पोहे भिजवल्यामुळे पोह्यातील सर्व पाणी निघून जाते आणि पोहे चिकट होत नाहीत. क्रमांक 30. पुरणपोळी बनवण्यासाठी पुरण गरम आहे तोपर्यंत चाळणीत बारीक करून घ्या, म्हणजे पुरण बारीक करायला वेळ लागत नाही. क्रमांक 31. वरईचा भात करताना वरई तुपात भाजून भात केल्यास भात छान मोकळा होतो. क्रमांक 32. पनीरच्या भाजीला हॉटेलसारखी टेस्ट येण्यासाठी त्यामध्ये 2 चमचे बेसन पीठ भाजून घाला. भाजी खूप छान टेस्टी बनते. क्रमांक 33. शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवताना त्यात थोडासा मटण मसाला टाका. भाजीला छान चव येते. क्रमांक 34. शेंगदाण्याचा कूट घालून भाजी बनवताना शेंगदाण्याचा कूट मसाल्यात परतून घेतल्यास भाजीला छान तेल सुटते. क्रमांक 35. पुरी लाटताना पीठ लावून लाटण्याऐवजी तेल लावून लाटा, म्हणजे पुऱ्या जास्त तेल शोषत नाहीत आणि तेलही काळे होत नाही. सर्व tips तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन माहितीसाठी रुपाली पाककला या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.